श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग नव्वदावा. पांडव तपस्वी बलशाली, त्यातून आम्ही त्यांना डिवचलेले. त्यांच्या संतापात आणखी भर टाकणे बाबांना शहाणपणाचे वाटणार नाही, म्हणून दुसरे काहीतरी जाण्याचे कारण पुढे करायला हवे. उद्या मी बाबांजवळ जाईल, मग तिथे कर्णा तू ये, तुझी युक्ती तिथे सांग, मग भीष्म काय म्हणतात ते पाहू, त्यांचीही समजूत काढू, दुर्योधन म्हणाले. ते तिथून तिघे निघून गेले. पण जरा वेळाने कर्णाने येऊन युक्ती सांगितली की द्वैतवनात पुष्कळ गवळीवाडे म्हणजे घोष आहेत, आपण मृगया करण्यासाठी म्हणून जाऊया, वनविहार करू. ठीक आहे, उद्या राजसभेत या, दुर्योधन म्हणाला. दुसऱ्या दिवशी राजसभेत बाबा नमस्कार करतो. कोण, सुयोधन का रे? काय रे, बरा आहेस ना? होय बाबा, बरा आहे, पण एक काम आहे. काय काम आहे? आपल्या राज्यात एकूण गोधन किती आहेत हे तपासणे आवश्यक आहे. हो, गवळ्यांनी दिलेली माहिती राजांनी तपासलीच पाहिजे. मग तुझे काय म्हणणे आहे? संगम नावाचा हा मुख्य गोपाल आला आहे. तो म्हणतो की अधिकाऱ्यांकडून वाटले तर तपासणी करावी, तसेच गायींना उपद्रव देणारे हिंस्र पशु म्हणजे मृगयाही करावी लागेल. शकुनी व कर्णमध्येच म्हणाले, महाराज, दुर्योधन म्हणतो तेच करायला हवे, पण द्वैतवनात पांडव राहतात ना, तुम्ही त्यांना त्रास द्याल. छे छे, पांडव असतील तर असू देत, आम्ही त्यांच्या वाटेत जाणार नाही. तुम्ही उन्मत्तपणाने काहीतरी कुचेष्टा कराल, त्यापेक्षा फक्त तपासणी अधिकाऱ्यांना पाठवा. जरा वेळ कोणी काहीच बोलले नाही. धृतराष्ट्र म्हणाला, बोल ना, गप्प का? तुमची तोंडे काही मला दिसत नाहीत, काय मनात आहे ते बोला. बाबा, तुम्ही एवढे भिवू नका, आम्ही पांडवांना मुळीच त्रास देणार नाही. हो, आमच्या स्त्रियाही आम्ही बरोबर नेणार आहोत. सर्वांना वनात विहार करायला आवडेल. तुम्ही प्रत्येक गोष्टीला मोडता घालता. बरे बरे, होऊ द्या तुमच्या मनासारखे. गवळीवाडे पाहून या, ज्यांना न्यायचे असेल त्यांना बरोबर न्या, पण लक्षात ठेवा, नसते उद्योग करून पांडवांना त्रास देऊ नका. धृतराष्ट्राने आपली संमती दिली. संगम गवळ्याला गुपचूपपणे पारितोषिक देण्यात आले. सर्व वैभवयुक्त स्त्रिया, रथ, हत्ती, घोडे, शस्त्रास्त्रधारी कौरव, काही पौरजन यासह दुष्ट चौकडी घोषयात्रेला निघाली. एक दोन दिवसात सर्व तयारी करून द्वैतवनापर्यंत गेली. गवळीवाडे तपासण्यात आले. वासरांवर खुणा करून तीन वर्षांवरील गायींची संख्या मोजण्यात आली. द्वैतवनाजवळ सर्वजण गेले. स्त्रियांसाठी उपवने तयार करायला आज्ञा दिल्या. हिंस्र पशूंची मृगया करण्यात आली. गवळीवाडे निर्भय करण्यात आले. वरकरणी सर्व कौरव आपली घोषयात्रा करत होते. द्वैतवनातील सरोवरावर जावे म्हणून दुर्योधनाचे सैनिक पुढे गेले. तो त्यांना तेथे क्रीडेसाठी येऊन राहिलेल्या चित्रसेन गंधर्वाने अडवले, परत पाठवले. दुर्योधनाने गंधर्वांना वन सोडून जाण्यास सांगितले. त्यांच्या सैनिकांना गंधर्व राजाने हुसकावून लावले व दुर्योधनाला परत जा, नाहीतर युद्ध कर असा निरोप पाठवला. दुर्योधन चिडला. सर्व कौरव सैन्यासह तो द्वैतवनात शिरला. गंधर्वाबरोबर त्याचा संग्राम झाला. गंधर्वाने आपले असंख्य सैन्य अवतीर्ण केले. कौरवांचा पराभव झाला. कर्ण तर पळून गेला. दुर्योधनाला गंधर्वांनी पकडून बांधून नेले. कितीतरी कौरवांना व त्यांच्या भूषणांनी नटलेल्या स्त्रियांना पकडून बांधून ठेवले.
दुर्योधनाचे अमात्य पळाले व जवळच असलेल्या पांडवांकडे धावत गेले. दुर्योधनाला व स्त्रियांना गंधर्वांनी पकडले आहे, त्यांना सोडवा अशी विनंती केली. भीम म्हणाला, बरे झाले, मरू दे त्यांना. धर्म मात्र एकदम भीमाला थांबवून म्हणाला, भीमा, अर्जुना, मी यज्ञाला बसलो आहे, मी उठणार नाही, पण तुम्ही त्या गंधर्वांना सामान्य किंवा न ऐकले तर युद्ध करूनही जिंका. दुर्योधन व कौरव स्त्रिया यांना सोडवा. आपले आपसात मतभेद कोणतेही असोत, परकीय शत्रूकडून कुळाला भय उत्पन्न झाले तर शंभर कौरव व पाच पांडव मिळून आपण एकशे पाच आहोत, एक आहोत. कुरुवंशातील स्त्रियांचा अपहार व अपमान तुम्ही सहन करू नका. जा, आधी जा व त्यांना सोडवा. भीम, अर्जुन, नकुल व सहदेव यांनी गंधर्वाबरोबर सामोपचार असफल झाला तेव्हा प्रचंड युद्ध केले व त्यांचा पराभव केला. दुर्योधनाला सोडवले, सर्व कौरवांस व त्यांच्या स्त्रियांना सोडवले. खिन्न होऊन लज्जेने खाली मान घालून दुर्योधन परत सर्व वैभवासह हस्तिनापुराकडे गेला. करायला गेला एक आणि झाले भलतेच. कर्ण आधीच पळून नगरात गेला होता. कर्णाने जर दुर्योधनाला एकही बाण न लागता तो सुखरूप परत आला म्हणून त्याचे अभिनंदन केले. दुर्योधन यामुळे अत्यंत लज्जित झाला आणि त्याने एक कठोर निर्णय घेतला. त्याने सर्वांना नगरात पाठवून दिले. प्रायोपवेशन करून प्राणार्पण करण्याचा त्याने निर्धार केला. दुःशासनाला त्याने राज्यकारभार पाहायला सांगितले. अनेकांनी त्याला उपोषणापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. दैत्यांनी त्यावेळी दुर्योधनासमोर येऊन सांगितले की मानव रूपे धारण करून ते सर्वजण कौरवांना मदत करणार आहेत. सर्वांनी नाना प्रकारे त्याची समजूत काढली. तेव्हा जीव देण्याचा आपला विचार सोडून दुर्योधन नगरात शिरला. त्यानंतर कर्णाने दिग्विजय केला. त्याने अर्जुनाला मारण्याची प्रतिज्ञा केली. दुर्योधनाने वैष्णव यज्ञ केला व सर्व राजांना बोलावले. जे आले त्यांना मोठमोठे आहेर सन्मान करून मित्रत्व संपादन केले. राजसूय यज्ञ करण्याचेही त्याने बेत आखले. पांडवांनीच त्याला सोडवले होते, पण त्यांचाच नाश करण्यासाठी तो पुन्हा दुष्ट विचार करू लागला. श्रोते, आता आपण पाहणार आहोत महाभारतातील जे तिसरे पर्व आहे वनपर्व, त्यातले प्रकरण तेविसावे, जयद्रथाचा अपराध आणि त्याला शासन. सौती कथा सांगत होते. श्रोतेजन हो, कर्णाने अर्जुन वधाची प्रतिज्ञा केली ते वृत्त पांडवांना कळले. त्यामुळे युधिष्ठिराचे मन अत्यंत निराश झाले. कर्ण अर्जुनाला लहानपणापासूनच तुल्यबल्य, परशुरामांकडून अस्त्रविद्या शिकलेला, त्याच्या अंगावर अभेद्य कवच आहे. त्याचे मन आपल्या विरुद्ध अत्यंत कलुषित आहे. दुर्योधनाने त्याला राज्य देऊन मान दिला आहे. द्रौपदी स्वयंवरात त्याचा भयंकर अपमान झाला आहे. द्यूताच्या वेळचे त्याचे दुष्ट उद्गार किती उपमर्दकारक होते आणि अर्जुनाच्या वधाची त्याने आता प्रतिज्ञा केली आहे, म्हणजे युद्ध व आपला पराभव अटळ आहे. दुर्योधन एक छत्री साम्राज्य उपभोगील. आपण कोठे असू? हाय हाय, या द्वैतवनातले मृग मारून पोट भरतोय आम्ही. अरे हो, आठवले, काल रात्री हरिणेच स्वप्नात आली होती. काय बरे म्हणत होती, आम्हाला मारू नका, आमचा निर्वंश होईल, तुम्ही दुसरीकडे जा. खरेच हत्या तरी किती करायची? या पशुहिंसेपासूनही माझे मन उद्विग्न होऊन जाते. मी क्षत्रिय, मांसाहार मला वर्ज्य नाही, पण ही हिंसेची खंत मनाला सारखी टोचत असते. काय करू? सर्वांनी ज्याला वाईट म्हटले आहे ते द्यूत, त्याच्या दुर्गुणांबद्दल मी थोडे का ऐकले आहे? मी कशाला फासे खेळलो? द्रौपदीवर तो प्रसंग मीच आणला. भीम अर्जुनांनी शक्ती असूनही माझ्यासाठी सगळे हाल सहन केले आहेत. मोठ्या भावाची आज्ञा पाळण्याचा धर्म त्यांनी पाळला आहे. पण मी माझा धर्म, फाशांचा मोह, फुकटात दुसऱ्याचे राज्य मिळवण्याचा लोभ, काकांनी बोलावले म्हणून जाणे कर्तव्य होते, पण द्यूत हे पापकर्म आहे हे माहीत असूनही खेळलो, तिथे चुकलो. खरोखर मला कोणते समाधान त्यात मिळाले? प्रथमपासून माझी वृत्ती त्यागाची, परमार्थाची, शांतीची. मग मी राज्य करण्याच्या लोभात तरी का गुंतलो? पुरातन काळापासून कितीतरी क्षत्रिय तरुण विरक्त होऊन वनात गेले नस हो गेले नसते, पण दोन प्रवृत्तीच्या संघर्षात सापडून माझी विवेकबुद्धी नष्ट झाली आहे असा तो विचार करू लागला. मृगांनी स्वप्नात येऊन केलेली विनवणी तर त्याला फारच बोचली. बंधूंना त्याने ते स्वप्न सांगितले. द्वैतवन सोडून काम्यक वनात तृणबिंदू सरोवराजवळ पांडव राहायला गेले, कारण जवळजवळ पावणे दोन वर्षे ते काम्यक वनात राहिले होते. काही दिवसांनी व्यास मुनी तेथे आले. त्यांनी क्षेमकुशल विचारले. पांडवांची वनवासामुळे झालेली दीन अवस्था पाहून त्यांनी धर्माला तप, द्वंद्वातील मन, सहनशक्ती, दातृत्व, इंद्रिय निग्रह इत्यादी गोष्टींचे महत्त्व पटवून दिले. त्याला धीर दिला. त्यागाची व निस्पृहपणाची प्रशंसा केली. धर्माला त्यांनी मुद्गल मुनींची गोष्ट सांगितली. मुद्गल मुनी कुरुक्षेत्रात व्रतवैकल्य करीत राहिले होते. ते दानी होते. शेतातले दाणे टिपून ते भक्षण करी. दुर्वास ऋषींनी ऐनवेळी जाऊन त्यांचे अन्न मागून घेतले आणि त्यांनी आनंदाने दिले. अशी त्यांनी सहा वेळा त्यांच्या शांतपणाची व दानाची परीक्षा केली, पण ते त्या प्रत्येक वेळी शांत राहिले. दुर्वास प्रसन्न झाले. त्यांनी आशीर्वाद दिला की मुद्गल मुनींना स्वर्ग मिळेल. देवदूत आला. तो म्हणाला की चलावे, स्वर्गात चलावे. मुनी म्हणाले, किती वर्ष, तिथे काय विशेष? ते म्हणाले की पुण्य असेपर्यंत, पुण्य संपले की खाली यायचे. तिथे उत्कृष्ट खाद्य, पेय, संगीत, शरीर सुख, अप्सरा सर्व सुखे मिळतील. मुनी म्हणाले, मग कशाला येऊ? मी निरीच्छ आहे. ते म्हणाले की तुमच्या कर्माचे फळ म्हणून ही स्वर्गप्राप्ती. मुनी म्हणाले, पण मी ते नाकारतो. इथे आहे तोच ठीक आहे की. देवदूताला त्यांनी परत पाठवले. संपूर्णपणे निर्भय व शोकरहित असे स्थान म्हणजे वैकुंठ. तर श्रोते, आता आपण उर्वरित जी कथा आहे ती पाहणार आहोत महाभारताच्या भाग एक्क्याण्णव मध्ये. धन्यवाद.
काय द्यायचं नाही.